ऐरोली विभागातील विविध सेक्टर्स एकत्र येत गेली पंधरा वर्ष गणेश भक्तांना एकत्र आणणारा, सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरलेला श्री स्वामी समर्थ मित्र मंडळाचा गणेशोत्सव अगदी दिमाखात साजरा झाला. करण मित्र मंडळ यांच्या पुढाकाराने आणि मनोहर मढवी या संस्थापकाच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव दरवर्षी अधिक भव्य स्वरूपात साजरा होतोय. गणेशाची मूर्ती अत्यंत आकर्षक आणि देखण्या सजावटीने सजवलेली असून मंडपात भाविकांसाठी प्रसन्न आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले.
नमस्कार, माझं नाव अंकुश रामचंद्र रथ आणि ह्या मंडळाचा मी उपाध्यक्ष असल्या या कारणाने आमचं मंडळ गेले पंधरा वर्ष, हे पंधरा वर्ष आमचं पंधरा वर्ष हे कार्य करत आहे. आणि आमच्या ह्या ठिकाणी म्हणजे सेक्टर पाच, सहा, सात, सहा ए, आठ, आठ ए ह्या सेक्टरमधून आम्ही हा गणपती स्थापन केलेला आहे. आणि ह्या मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा आरोग्य शिबिर किंवा इतर काही मंगळागौर किंवा बायकांचे पाककला स्पर्धा, परत तसंच एक दिवस आमचा महाप्रसादाचा असतो, असे अनेक विविध कार्यक्रम आम्ही आमच्या मंडळातर्फे आयोजित केलेले आहेत. आणि तसेच काही सांस्कृतिक कार्यक्रम पण आम्ही आयोजित करतो.
मंडळाचे नाव?
मग आमच्या मंडळाचं नाव आहे करण मित्र मंडळ पुरस्कृत श्री स्वामी समर्थ मित्र मंडळ. आमचे स संस्थापक श्री मनोहर कृष्णा मढवी.